इस्लामपूरचे ईश्वरपूर करताना उरुणचा समावेश नाही, जयंत पाटलांनी राज्यपालांना दिलं निवेदन. SANGLI जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नामांतरण ईश्वरपूर असं करण्यात आले, मात्र उरुण या इस्लामपूर शहराच्या नामांतरातून उरुण हा शब्द वगळण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची राजभवन येथे शिष्टमंडळासह भेट घेऊन निवेदन दिलंय. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील उरुण इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्याची घोषणा शासनाने पास पावसाळी अधिवेशनात केलेली आहे. याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे मान्यतेसाठी पाठवण्यात आला, मात्र नामकरणाच्या या प्रस्तावात उरुण हा शब्द वगळलेला आहे. उरुण या ऐतिहासिक परंपरा असलेला भाग आहे. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून याचा उल्लेख आढळतो, तर सोळाव्या शतकानंतर इस्लामपूरचा उल्लेख आढळतो. त्यामुळे या शहराला उरुण इस्लामपूर अशीच ओळख असून शहराने सामाजिक सलोखा जपलेला आहे. राज्य शासनाने प्रस्तावित केल्याप्रमाणे केंद्र सरकारने प्रस्ताव मंजूर केला तर उरुणचे अस्तित्व नष्ट होईल. Bureau report, S B N Marathi, Islampur.